आपण बघताय ABP Majha. पंतप्रधान narendra modi मध्ये दम नाही असा हल्लाबोल केलाय लोकसभेतले विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी. दिल्लीमधल्या ओबीसींच्या भागीदारी न्याय महासंमेलनात ते बोलत होते. मोदी ही काही मोठी समस्या नाहीये, मीडियानेच त्यांना मोठं केलंय असे Rahul Gandhi ंचं म्हणणं आहे. Rahul Gandhi ंचा व्हिडिओ ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी आता पोस्ट केलाय.
narendra modi कोई बड़ी प्रॉब्लम नहीं ना, वो नहीं, मैं वो, मैं आपको बता रहा हूं, ये आपने अपने सिर पे चढ़ा रखा है, कोई प्रॉब्लम नहीं. अब पहले पहले तो मैं मिला नहीं था, अब दो तीन बार मैं मिल भी लिया हूं, बात समझ गया हूं मैं, कुछ नहीं उसमें. शो पूरा शो है, दम नहीं है, बता रहा हूं. आप लोग मिले नहीं हो, मैं मिला हूं, बैठा हूं कमरे में.
तर हाच व्हिडिओ आता Sanjay Raut यांनी आता पोस्ट केलेला आहे. दिल्लीतल्या ओबीसी संमेलनात Rahul Gandhi ंनी मोदींवर टीका केलेली आहे, मोदींवर हल्लाबोल केलाय आणि Sanjay Raut यांनी हा Rahul Gandhi ंचा व्हिडिओ ट्विट केलेला आहे. आणि या सगळ्यावर आता नेमकी भाजपकडून सरकारकडून काय प्रतिक्रिया येते पाहणं महत्त्वाचं असेल. मोदी काही मोठी समस्या नाही आहे, मीडियानेच त्यांना मोठं केलंय असं म्हणतात Rahul Gandhi. दिल्लीतल्या ओबीसी संमेलनात Rahul Gandhi ंनी मोदींवर टीका केलेली आहे, हल्लाबोल केलाय. दिल्लीमध्ये ओबीसी संमेलनात बोलत होते Rahul Gandhi. अनेक मुद्द्यांवर त्यांनी भाष्य केलं आणि त्याचवेळी पंतप्रधान मोदींबद्दल बोलताना त्यांनी वक्तव्य केले. पंतप्रधान मोदींमध्ये दम नाही, मीडियानेच त्यांना मोठं केलेलं आहे, आपण स्वतः त्यांना भेटलो आहोत, मीडियानेच त्यांना मोठं केलंय असं म्हणतात Rahul Gandhi. या संदर्भातला एक व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. सत्ताधारी पक्षाकडनं, सरकारकडून या सगळ्या संदर्भात आता नेमकी काय प्रतिक्रिया येते याची प्रतीक्षा आहे. Sanjay Raut यांनी हा video post केलेला आहे, ज्याच्यामध्ये Rahul Gandhi नेमकं काय म्हणतायत मोदींबद्दल आपण बघूया.
narendra modi कोई बड़ी प्रॉब्लम नहीं ना, वो नहीं, मैं वो, मैं आपको बता रहा हूं, ये आपने अपने सिर पे चढ़ा रखा है, कोई प्रॉब्लम नहीं.
अब पहले पहले तो मैं मिला नहीं था, अब दो तीन बार मैं मिल भी लिया हूं, बात समझ गया हूं मैं, कुछ नहीं उसमें। शो पूरा शो है, दम नहीं है, बता रहा हूं। आप लोग मिले नहीं हो, मैं मिला हूं, बैठा हूं कमरे में।
आणि आज तो व्हिडिओ आहे ज्याच्यानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा चर्चांना ऊत आलेला आहे. नेमक्या काय प्रतिक्रिया येतात, मतमतांतर येतात पाहणं महत्त्वाचं असेल, पण पंतप्रधान मोदींबद्दल Rahul Gandhi ंनी ही टीका केलेली आहे. आणि हाच व्हिडिओ आता खासदार Sanjay Raut यांनी पोस्ट केलाय. दिल्लीतल्या ओबीसी संमेलनामध्ये Rahul Gandhi बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य करतानाच मोदींवर हल्लाबोल केला.